मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam Art & Vlogs. आता ओळखतंय मला? अहो, बरेच दिवस झालं ब्लॉग आले नाहीत, तर तुम्ही पण विचार करत असाल गेली कुठे, तर गेली कुठे बिटे नाही आहे. थोडासा कंटाळा आला होता, बाहेर फिरून वगैरे आलो आम्ही, पण एडिटिंगला वेळ नाही मिळाला आणि एडिटिंग केलं नाही. आणि आत्ताचे आपले जे ब्लॉग येणार आहेत तिथून पुढे ते दिवाळीच्या आधीपासूनचे पेंडिंग आहेत. आता तुम्ही म्हणाल किती आळशी आहे ना, तर हो, मी खरंच आळशी झाली <laughs> माझ्या तोंडानं मी कबूल करते. पण असू दे ना, व्हिडिओ पूर्ण बघा, त्यावेळेला शूट केलेत पण आत्ता तुमच्याशी शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam Art & Vlogs. Diwali अगदी 2 दिवसावरती आली आणि फराळ काय नाही केलेला आहे अजून. आता सुरुवात करायची आहे फराळ बनवायला. आज यज्ञेशचा बर्थडे आहे. Happy birthday Yagnesh.
Thanks. Happy birthday. Watch this video.
Happy birthday, Dada.
And like the video. And subscribe the video. Let's start the video.
1, 4, 3, 2,
1,
5, 2, 3 <laughs> and subscribe.
3, 2, 1. Let's start the video.
सुट्ट्या पडल्या त्यामुळे आता आमच्याकडे गोंधळच गोंधळ चालू आहे. आणि आज मी माझ्या बर्थडेचा केक पण बनवणार आहे, प्लस थोड्याफार प्रमाणात फराळाची सुरुवात पण करणार आहे. तर बघू काय काय बनवते, तुमच्याशी नक्की शेअर करेन. तर मंडळी, आता तुम्हाला शेअर करून फराळाच्या रेसिपी पण काही उपयोग नाही, कारण तुम्ही सगळ्यांनी तर ऑलरेडी फराळ बनवला असेलच. पण ह्या बिस्किटांचा रेसिपी आहे, तुम्ही कधी मला स्वतःसाठी किंवा मुलांच्यासाठी दोघांच्यासाठीही बनवू शकताय. त्यामुळे म्हटलं चला असू दे, मी शूट केलं आहे तर तुमच्याशी शेअर करून ठेवते. तुम्हाला ज्यावेळेला इच्छा होईल करायची त्यावेळेला तुम्ही नक्की करून बघा, तुम्हालाही नक्कीच ही बिस्किटं आवडतील. सो मी इकडे काय केलं, 1 कप पिठी साखर घेतलेली आहे, एक नाही 1.5 कप पिठी साखर, त्यात 1.5 कप तूप घातलेलं आहे. आणि हे आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. हाताने फेटलं तरी चालतं आणि किंवा तुमच्याकडे हँड मिक्सर असेल तरी त्याने फेटलं तरी चालतं. तर माझ्याकडे हँड मिक्सर होता, तो म्हटलं चला मी त्याने फेटून घेते, म्हणजे काम माझं पटकन होईल, कारण मला केक पण बनवायचा होता. कारण मी हे दोन्ही काम एकत्र का करत होते, म्हणजे केक बनवणं आणि बिस्किटं बनवणं, कारण माझा जो ओव्हन आहे, मी नवीन ओव्हन घेतला, तो खूप मोठ्या प्रमाणात मोठा आहे, 42 लिटरचा. आणि त्यामुळे काय होतं, वरच्या लेअरमध्ये जर मी केक टाकला शिजायला तर खालती जो ट्रे आहे त्यामध्ये मी बिस्किटं बनवून ठेवू शकते. याच्यासाठी मी बिस्किटं बनवायला घेतली, म्हणजे दोन्ही एकत्र होईल आणि माझं काम हलकं होईल या दृष्टीनं मी हे दोन्ही बनवायला घेतले. सो मी इकडे मस्त असं फेटून घेतलेलं आहे तूप आणि पिठी साखर.
हे बघा, एकदम असं फ्लफी आपलं मिश्रण तयार झालेलं आहे, एकदम मस्त असं. आणि ह्याच कन्सिस्टन्सीचं येईपर्यंत तुम्ही हाताने जरी फेटलं तरी बनवू शकता. थोडासा वेळ लागतो, पण ते अशा पद्धतीचं होतं. आता मी 1.5 कप जेव्हा पिठी साखर घेतली तेव्हा त्यामध्ये मी 3 कप मैदा घेतलेले आहे. म्हणजे प्रमाण तुम्हाला सांगते, 1.5 कप पिठी साखर, 1.5 कप तूप आणि त्यामध्ये 3 कप मैदा. यामध्ये थोडासा बेकिंग सोडा घालायचा आहे, बेकिंग पावडर घालायची आणि बारीक रवा 1-2 चमचे टाकायचा आहे. रवा थोडासा भाजून घेतला तरी चालतो, पण बिस्किटं काय मला पटकन संपणारच होती, त्यामुळे मी भाजून घेतलेला नाही. आणि मी यामध्येच इसेन्स घालते थोडंसं त्याचा फ्लेवर येण्यासाठी, व्हॅनिला इसेन्स. तुमच्याकडे जर इसेन्स नसेल तर विलायची पूड घातली तरीही चालतं. आता मी बेकिंग वगैरे करते, माझ्याकडे केकचं सामान भरपूर आहे, त्यामुळे मी ते होतं अवेलेबल म्हणून घातलं. तुम्ही विलायची पावडर घातली तरी चालेल, त्याचाही सुगंध खूप सुंदर येतो. आता हे जे मैदा आहे तो चाळून घ्यायचा आणि त्यामध्ये मिक्स करायचा. आता आपण जे साहित्य घेतले, प्रमाण घेतले, त्या प्रमाणामध्ये 3 कप जो मैदा आहे तो परफेक्ट बसतो आणि तेवढ्याच प्रमाणात ते बिस्किटं पण सॉफ्ट होतात. फक्त आता तुम्हाला जर वाटतं सुरुवातीला की हे मिक्स नाही होत आहे, थोडंसं सुकं सुकं वाटतंय, पण ते अजिबात होत नाही. तुम्ही जसं जसं ते मळाल तसं तसं ते जे पीठ आहे ते छान असं मऊ होतं आणि नंतर मग बिस्किटं छान होतात, त्यांना क्रॅक वगैरे काहीच जात नाही. त्यामुळं हे मळणं खूप इम्पॉर्टंट आहे तुमचं. त्यामुळे जितकं छान तुम्ही हे मळून घ्याल ना तितकं छान तुमची बिस्किटं होणार आहे. एक 3-4 मिनटं छान मळवून घेतल्यानंतर हे बघा पीठ अशा पद्धतीनं तयार होतं आणि आपल्याला क्रॅक नाही गेले पाहिजे. असं गोळा केल्यानंतर त्याच्यावरती क्रॅक नाही गेलं पाहिजे, तर आपली बिस्किटं छान फुगतात. तर हे बघा अशा पद्धतीनं ते मी छान अशी मळून घेतलं होतं, त्यामुळे आता क्रॅक जात नाही. त्यामुळे आता मी ह्याची छोटी छोटी बिस्किटं बनवून घेते. तुम्हाला ज्या साईजमध्ये बनवायचे त्या साईजमध्ये बिस्किट बनवू शकतात. मी छोटी छोटी बनवली होती, पण ती फुलली खूप जास्त आणि खूप मोठी मोठी बिस्किटं झाली होती. आता हे तुम्ही बघताना बघताय एवढं छोटं छोटं मी बिस्किट बनवलं होतं, पण नंतर ज्या वेळेला ते ओव्हनमध्ये बेक केल्यानंतर खूप छान असं मोठं मोठं बिस्किट बनलं होतं आणि खूपच क्रिस्पी आणि छान झाली होती बिस्किटं. त्यामुळे मी आता पटापट ही आधी बिस्किट बनवून घेते. 180 सेल्सिअसवर मी जवळजवळ 25 मिनटं ही बेक केली होती आणि मी त्यासोबतच माझा केक पण शिजायला टाकला होता, त्यामुळे ते पटकन म्हणजे दोन्ही कामं माझी एकत्रित झाली.
यज्ञेच्या बड्डेचा केक मी बनवलेला आहे, हे बघा. आणि सुंदर केक तयार झाला आहे. कसा बनवला आहे ते मी अजिबात शूट केलेलं नाही आहे. मुलांचा गोंधळ घरात आणि ह्या सगळ्या गोष्टी होत्या. आणि आपली बिस्किटं पण तयार झालीत. जे मी प्रमाण सांगितलं त्या प्रमाणात 180ला मी बेक केलेलं. बघा, आपले बिस्किट पण तयार आहेत. 180 अंश सेल्सिअसला मी एक 35 मिनटं त्यांना बेक केलं आहे. छान अशी बेक झालेत. इकडे केक पण तयार आहे. चला, आता मला तयार व्हायचं आहे. आता मला तयार व्हायचं आहे आणि बड्डे बॉयच्या घरी जायचं आहे, कारण तिकडे पण पाहुणे मंडळी आले आणि तिकडे तयारी करायची आहे बाकीची. चला, बाय. सर्व मुलं एकत्र आली होती, तर त्यांची गाणी लावून डान्स करायचा चालू होता. आता मी इकडे गाण्यांचा आवाज तुम्हाला नाही दाखवू शकत, कारण मला कॉपीराईट क्लेम येतं. सो हे जे सगळे डान्स करत होते त्याची छोटी छोटी क्लिप केली होती, ती तुमच्याशी शेअर केली. 10वा.
11वा.
16चा. 15.
बरोबर, 10 वर्ष कंप्लीट, 11वा सुरू उद्यापासून.
मग माझा 10वा रनिंग आहे.
मार्चला. आमच्याकडे ही 25ला आहे आणि तो 29 मार्चला आहे. 2 दिवसाचाच फरक, 3 दिवस.
महिना एका 2 दिवसाचा फरक.
2 का 3 दिवसाचा फरक आहे तेवढा.
कुछ नाही केक में.
मनोज, मनोज कुठे आहे?
3 दिवसाचा फरक आहे.
येत आहेत.
आणि तू आंघोळ करणार त्याच्यात. अरे घे मला असं ते लिहायचं. किडे लागतील अंगाला, मुंग्या येतील अंगाला.
मुलांचे बड्डे म्हटले की त्यांच्या आवडीनिवडी त्यांना जोपासलं पाहिजे आणि त्यांचे फ्रेंड सर्कल सगळ्यांना बोलवलं पाहिजे. फॅमिलीवाले आले होते, फ्रेंड्स आले होते, त्यांच्या क्लासमधले मुलं आले होते, सगळे आले होते आणि अशा पद्धतीने यज्ञेशचा बड्डे सेलिब्रेशन झालं. आम्ही मस्त एन्जॉय केलं. पावभाजी होती, त्यामुळे खूप एन्जॉय केलं. कापा.
कुठे लावलं काय माहिती? सगळ्यांनी टिक्का लावलेला, मी टिक्काचं हे बनवून टाकलं. होय, आणि दिलं कमला.
नीट नीट.
नीट डायरेक्ट.
काप.
ए मौत नहीं करना.
ए, नीट काप. Happy birthday to you. God bless you. May God bless you. Happy birthday, happy birthday to you.
How old are you? 11. 11. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11. 1 for good luck.
Bye.
Baba. Birthday boy.
ए, नको रे बाबा. सगळं इंग्लिश जातं birthday
हो, देणार ते. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ तर कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि मला माहिती आहे व्हिडिओ आपले खूप लेट्स येत आहेत आणि खरंच महिन्याने मी व्हिडिओ शूट करते. खरं आम्ही पुण्याला गेलो आणि तिकडून आल्यानंतर माझी तब्येत पण बिघडली आणि त्या गोंधळात मला काही शूट करायला मिळालं नाही. आणि मेन म्हणजे स्क्रीन टायमिंग वाढवणं किंवा स्क्रीनवर बघणं ह्याचाच त्रास होत होता, म्हणून माझं एडिटिंग थांबलं, कारण माझ्या डोळ्याचा थोडासा प्रॉब्लेम चालू आहे. काय झालं काय नाही माहीत नाही, म्हणजे ह्या डोळ्याचा थोडासा, एकाच डोळ्याचा, आणि त्याचा नंबर पण वाढला आहे, तो मायनसमध्ये पण गेला आहे. त्यामुळे त्या एका डोळ्यामुळे मला स्क्रीनवर जास्त वेळ वेळ घालवता येत नाही, त्यामुळं मी एडिटिंग बंद केलं होतं, म्हणजे केलंच नाही म्हटलं तरी चालेल. आणि खूप दिवसानंतर आज मी हा व्हिडिओ एडिट करते, तो पण ते 3 दिवस झाला हा व्हिडिओ, हा एकच व्हिडिओ मी 3 दिवस झाला एडिट करते, पण असा सर्व गोंधळ आहे. I hope so तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.